मैं वैद्य जानवी साळोखर और श्रीमती नाईक को श्री धन्वंतरी स्तवन के लिए स्टेज पर आमंत्रित
ॐ नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरे वन्दितपादपद्मं पीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरि यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै नमः। श्री
अपने बच्चों को हर चुनौती से लड़ने के लिए सक्षम बनाती है। उसी प्रकार
ज्याला एक हजारो वर्षांचा इतिहास आहे, या बेसिक आपल्या म्हणजे ही आपली प्रॉब्लेम कळते की पूर्वी काही आमचे आजोबा असतील, त्यांचे वडील असतील, पण अगदी साध्या पद्धतीने आपला दवाखाना चालवतो, आपलं सेंटर चालवतो आणि म्हणून आपल्याला कुठेतरी ग्लॅमर दिसत नाहीये. म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून साधक बाधक चर्चा करून आपण सुद्धा या आयुर्वेदाला ग्लॉरिफाय करावं, आपण सुद्धा आयुर्वेदाला पुढे न्यावं. शेवटी करोना काळामध्ये सगळ्यांना आयुर्वेदच आठवलं होतं. सगळ्यांना माहिती आहे की काड्यांशिवाय कुणी काही घेत नव्हतं. आणि आपण पाहिलं की कॅन्सर असो, इतर दुर्धर आजार असो, ते बरे नाही झाले की सगळ्यांना मग कुठं ना कुठं वैद्य दिसतो की हे वैद्याचा काढा घेतला तर थोडा रिलीफ मिळतोय, ह्या वैद्यांचं औषध घेतलं तर रिलीफ मिळतोय आणि शेवटी ते आपल्या आयुर्वेदाकडे येतात. तर माझं असं म्हणणं आहे की शेवटी न येता पहिले आयुर्वेदाकडे आले पाहिजे. इथपर्यंत आपल्या आयुर्वेदाला न्या, पुढच्या पिढीला आयुर्वेदाचं महत्व कळवा. या माध्यमातून अवस्था झालेली आहे की काय खायचं हे माहिती करून घ्यायसाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात. आपल्या आयुर्वेदाचे ज्या काही प्रॅक्टिसेस आहेत, शिरोधारा असतील, वमन असेल, बाकीच्या गोष्टी असतील, त्या वेलनेस सेंटरच्या नावावर करोडो रुपये कमवतात, पण ते आपल्याला खाता येत नाही. इतके वाईट दिवस आपल्या पुढच्या पिढीवर आलेले आहेत. आणि म्हणून आज जो हा एक्सपो होतोय, आज हे जे संमेलन होत आहे, मी याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना.